तुम्ही पण असं तुमच्या मुलाचं घेऊ शकता.
अजगर, मदन अजगर बघ, मदन अजगर बघ.
अग शरद.
शरद अज अजगर.
र बघ.
बघ.
आजे.
I अ जे.
पटपट.
पट अ जे पटपट चल.
हा, अक्षर फोडून बोलायचं दादा, मग आपल्याला वाचता येतं. हा हत्तीचा हा.
ह न हसन.
स न. लवकर.
लवकर लवकर पळ.
पळ.
लव
क.
क म ल कमल.
प र.
प र क र.
प कड.
पकड.
जगन.
जग प पकड.
ज
जगन.
ल.
लवकर अजगर.
ब ग.
बघ.
खाली वाचा. पटकन.
पटकन.
हात काढ इथं. हा.
पटकन.
उ.
उ उरक पटकन उरक.
हा, खाली काय रे?
खाली लवकर चल.
हा.
छ ग छ छ ग न छगन.
हा.
अ अ ल ग द.
ब.
अलगद.
बस.
बस.
हा, खाली काय?
र म न.
पळ.
पळ रमण रमण पळ.
झालं, वाचन झालं. कसं वाटलं? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.